ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब जनसेवा पॅनलचा.
मुंडे जनसेवा पॅनलला आणि पंकजाताई मुंडे ताई आणि धनुभाऊच्या पॅनलला दणदणीत विजय मिळालेला आहे. पंच्याण्णव टक्क्याच्या पुढे आमच्या पॅनलला मतदान मिळाले आहे. एक निकाल आता भटक्या विमुक्तामधून निकाल लागलेला आहे आणि पुढचा पण निकाल असाच लागण्याची शक्यता आहे.
शरद पवार गटाचे उमेदवार
या निवडणुकीमध्ये रस्सीखेच बिलकुल नव्हती. तीन डिपॉझिट जप्त झालं त्यांच्या उमेदवारांचं. तीन उमेदवार त्यांनी फक्त त्यांना उमेदवारसुद्धा मिळाले नाहीत, फक्त तीन उमेदवार उभा केले आणि म्हणजे एकतर बँकेचा खर्च झाला आणि जनतेला त्रास झाला सगळ्यांना आणि त्यांनी निवडणूक लादली त्यांनी.
वैद्यनाथ बँकेच्या पहिल्याच निवडणुकीमध्ये दोघे मुंडे बहीण भाऊ एकत्र पाहायला मिळाले होते. कसं चित्र राहिलं, कसं राहिलं खेळीमेळीचं वातावरण?
हा, खेळीमेळीचे वातावरण होते, दोघं असल्यामुळे आणखी फरक पडला. हो, सोपी निवडणूक झाली.
या निवडणुकीत राजाभाऊ फड यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवून आव्हान दिलं होतं, पण मात्र या ठिकाणी पराभव जो आहे तो पाहायला मिळाला.
हो, डिपॉझिट जप्त झालं ना, राजाभाऊ फडचं डिपॉझिट जप्त झालेलं आहे.
किती मतं मिळाली होती एकूण तुमच्या उमेदवाराला?
आमच्या उमेदवाराला चौदा हजार दोनशे चौदा हजार तीनशे बारा मतं मिळाले तर आणि समोरच्या उमेदवाराला चौदाशे सात मतं मिळाले.
सोळा हजार.
हो, सोळा हजार दोनशे सत्त्याऐंशीपैकी.